असे छान पेढ्यासारखे मऊसूत, दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारे, टाळ्याला न चिकटणारे Besanache ladu सगळ्यांनाच फार आवडतात. डाळ भाजून नंतर त्याचं पीठ केलं की त्याचे लाडू दाणेदार होतात, पण ऑफिसला किंवा बाहेर कामावर जाणाऱ्या महिला ज्यांच्याकडे वेळ कमी असतो त्यांना घरी डाळ भाजून दळायला तेवढा वेळ नसतो. तर नेहमीच्या विकतच्या बेसनपासून सुद्धा दाणेदार व मऊसूत लाडू कसे बनवायचे ते आज बघणार आहोत. एक किलो बेसनाच्या लाडूसाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी घेतलंय अर्धा किलो विकतचं बेसन, वाटीने चार वाटी बेसन घेतलंय, दोन वाटी पिठी साखर, वजनाने साखर चारशे ग्रॅम आहे, एक वाटी घरचं साजूक तूप, वजनाने तूप दोनशे ग्रॅम आहे. तूप वितळलेलं नाहीये, रूम टेम्परेचरचंच आहे, म्हणजे खूप घट्टही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. विकतचं बेसन खूप बारीक दळलेलं असतं, त्यामुळे लाडू रवाळ होण्यासाठी त्यात फक्त दोन चमचे बारीक रवा घेतलाय. त्यानंतर हे दोन चमचे दूध. साहित्याचं प्रमाण नीट समजून घेतलं तर लाडू अजिबात बिघडणार नाहीत. बेसन भाजण्यासाठी नेहमी जाड तळाची आणि जरा मोठी कढई घ्यायची, म्हणजे बेसन व्यवस्थित भाजता येतं. घेतलेल्या तुपापैकी सुरुवातीला एक चमचा तूप कढईत घालून घेते. तूप थोडंसं तापलं की मग ह्यात घालूया दोन चमचे बारीक रवा आणि चार वाटी बेसन. लाडूत घालताना एकदम झिरो नंबरचा बारीक रवाच घालायचा. जाड रवा घेतला तर करकर लागू शकतो. दोन चमचे रवा घातल्याने लाडूच्या चवीत काय फरक पडत नाही, पण लाडू छान दाणेदार होतात. खरं तर आपण बेसन लाडू बनवताना डाळ भाजून मग किंचित जाडसर दळून आणतो, तेव्हा मग त्यात रवा घालायची गरज नसते. तुम्ही जर घरीच डाळ दळून जरा जाडसर बेसन तयार केलं तर रवा नाही घातला तरी चालेल, किंवा काही किराणा दुकानात स्पेशली लाडूसाठी थोडंसं जाडसर बेसन भेटतं, जरा जाडसर बेसन भेटलं तर उत्तमच. सुरुवातीला कढई गरम होईपर्यंत एक दीड मिनटं गॅस मध्यम ठेवला. एक दीड मिनिटानंतर आता मंद गॅसवरच बेसन भाजायचं, हे महत्त्वाचं. बेसन लाडू बनवणं तसं खूपच सोपं आहे, फक्त बेसन भाजायला थोडा वेळ द्यावा लागतो. जर तुम्ही वाटीने साहित्य घेणार असाल तर डाळीचं पीठ वाटीत भरताना ढीग लावून न भरता पीठ जरा दाबून सपाट वाटी भरा, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. साहित्याचं योग्य प्रमाण वाटीने आणि वजनाने दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. नीट चेक करून मगच लाडू बनवायला घ्या, म्हणजे तुमचेही लाडू छान होतील. कधीकधी सुरुवातीलाच सगळं तूप घातलं तर शेवटी शेवटी तूप जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे आज आपण तीन टप्प्यात थोडं थोडं तूप घालणार आहोत. मिक्स करताना असा झाऱ्या घ्या, म्हणजे बेसनात झालेल्या छोट्या छोट्या गुठळ्या अशा फोडता येतात.
आणखी एक महत्त्वाचं, बेसन आणि पिठी साखर रव्याच्या चाळणीने चाळूनच घ्यायची. सतत मिक्स करत राहायचं, करपू द्यायचं नाही. साधारण सात ते आठ मिनटं झाली. बेसन अजून खूप कच्चा आहे, कलरही त्याचा फारसा बदललेला नाही. आता यात घालूया आणखी दोन ते अडीच चमचे तूप. पुन्हा मिक्स करूयात. तूप असं एकदम न घालता थोडं थोडं घातलं की आपल्याला तुपाचा अंदाज बरोबर येतो. गॅस कमीच ठेवायचा. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाहीये. शेवटपर्यंत कमी गॅसवरच बेसन भाजून घेते. जवळपास सोळा ते सतरा मिनटं झाली. बेसनचा थोडा कलर बदलला आहे, पण आपल्याला हे बेसन अजून थोडा वेळ भाजावं लागेल. आता हे राहिलेलं सगळं तूप मी घालून घेतलंय. एक वाटी तूप संपूर्ण घातलंय, म्हणजे चार वाटी बेसनसाठी एक वाटी तूप बरोबर झालंय. तुपाचं प्रमाण एखाद दुसरा चमचा कमी जास्त झालं तर चालेल. वजनाने दोनशे ग्रॅम तूप झालंय. बेसनातून हळूहळू सुगंध यायला लागलाय. झाऱ्याने हे असं करत राहायचं. आता ह्याला जरा ओलसरपणा यायला सुरुवात झाली. आता ही रंग जरा तांबूस दिसतोय, पण अजून थोडंसं हे बाकी आहे. Diwali फराळाच्या आणखी भरपूर साऱ्या अचूक रेसिपी सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर दाखवलेल्या आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. मंद गॅसवर बेसन भाजता भाजता जवळपास तीस ते पस्तीस मिनटं झाली. आपल्याला पाहिजे तसा तांबूस कलर आलेला आहे. इतपत बेसन भाजायचं. बेसनमधून हलकंसं तूप सुटताना दिसतंय. बेसनात जास्त तूप नाही दिसत, पण इथे झाऱ्याला बघू शकता बऱ्यापैकी ओलसर होऊन तूप सुटलेलं दिसतंय, म्हणजे हे बेसन बरोबर भाजून झालंय. ह्यात तुम्ही अजून एक दोन चमचे तूप घालू शकता. लाडू चवीला छानच होतील, फक्त ते लाडू गोल गरगरीत न होता जरासे बसके होतील. असा तांबूस रंग आल्यावर आता काय करायचं बघा. फक्त दहा सेकंद गॅस थोडासा मध्यम करते आणि ह्यावर दोन चमचे दुधाचा हबका मारून घेते. दहा सेकंदानंतर लगेच गॅस मंद करायचा. याने काय होतं, बेसन जरा फुलून येतं आणि लाडू दाणेदार होतात. ह्यावर दुधाचा हबका मारलाय, यातील दूध तर निघून गेलं पाहिजे. त्यासाठी अजून तीन चार मिनटं हे परतून घेते. आणखी तीन चार मिनटं आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर चाळीस मिनटं झाली. आता आधीपेक्षा जास्त तूप सुटलंय, म्हणजे अर्धा किलो बेसन भाजायला बरोबर चाळीस मिनटं लागतात. दोन चार मिनटं इकडे तिकडे होऊ शकतात, पण ह्यापेक्षा कमी भाजलं तर लाडू चवीला अजिबात चांगले लागत नाही, कच्चट लागतात.
अशा तांबूस रंगावर बेसन भाजलं की लाडू चवीला मस्त खमंग लागतात. जेव्हा आपण डाळ भाजून बेसन बनवतो तेव्हा बेसन भाजायला थोडासा वेळ कमी लागतो, पण आपण नेहमीचंच साधं बेसन घेतलंय त्यामुळे चाळीस मिनिटं लागली. सगळीकडे बेसन भाजल्याचा सुगंध पसरलाय. आता हे परातीत काढून थंड करून घेऊयात. हे थंड व्हायला बराच वेळ जातो, पंख्याखाली ठेवलं तरी चालेल. दहा पंधरा मिनिटांनंतर बघूया. गरमच आहे, जरा मिक्स करून घेते म्हणजे लवकर गार होईल. आता बेसन थंड व्हायला ठेवून जवळपास चाळीस मिनिटं झाली. एकदम हलकंसं कोमट आहे, मस्त रवाळ झालंय. आता ह्यात घालूया वेलची पावडर. आवडत असेल तर जायफळ पावडर पण घालू शकता. खरं तर बेसन असं लालसर होईपर्यंत भाजल्याने बेसनाच्या लाडवांना एवढा छान सुगंध येतो, तोच सुगंध आम्हाला जास्त आवडतो, त्यामुळे मी वेलची पावडर पण एकदम कमी घातली. आणि हे फक्त चिमूटभर मीठ. आता पिठी साखर घालूया. तर चार वाटी बेसन पिठासाठी दोन वाटी पिठी साखर घालते, पण पिठी साखर घालताना एकदम न घालता आधी अर्धी घालून मिक्स करायचं. थोडंसं मिक्स केल्यानंतर उरलेली साखर घालायची, कारण कधीकधी साखर एकदम घातल्याने पण मिश्रण जास्त पातळ होतं, मग लाडू वळायला थांबावं लागतं. गरम बेसनात साखर घातली तर ते खूप जास्त पातळ होतं, त्यामुळे बेसन गार होऊ द्या, हलकंसं कोमट चालेल. हे मिक्स केलं, राहिलेली पिठी साखर पण घालून घेते. पिठी साखर शक्यतो घरीच तयार करा, दोनच मिनिटात होते. साखर मिक्सरला फिरवलं की झालं. साखर आठवणीने चाळूनच घ्यायची, म्हणजे कुठे अख्खी साखर किंवा गुठळी राहिली असेल तर ते निघून जाईल. साखर मैद्याच्या चाळणीने न चाळता अशी पुरणाच्या चाळणीने किंवा रव्याच्या चाळणीने चाळावी. आवडत असेल तर काही ड्रायफ्रूट्सचे तुकडे थोड्याशा तुपावर भाजून घालू शकता, पण मी नंतरच पिस्त्याचे काप लावणार आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते. बेसनाच्या कणाकणाला साखर लागली पाहिजे ह्याप्रमाणे. तर हे बघा, चार पाच मिनटं वेळ देऊन हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. लाडू वळून घेते. सहज लाडू वळू शकतो, कुठे गुठळी वगैरे नाही. मस्त रवाळ झालंय. पाचशे ग्रॅम बेसनासाठी चारशे ग्रॅम साखर बरोबर होते, पण कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आता एकसारखे लाडू येण्यासाठी काय करायचं, घरातील असा एखादा खोलगट चमचा घ्यायचा, त्यात हे लाडवाचं मिश्रण व्यवस्थित एकसारखं भरून घ्यायचं, म्हणजे सगळे लाडू एका साईजचे होतात. आपल्या आवडीप्रमाणे लाडू छोटे मोठे करू शकता. वरून आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता, मनुका काहीही लावू शकता. लाडू थोडासा वळून झाला की हातात असा जरा खेळवायचा, म्हणजे त्यातील तूप थोडंसं बाहेर निघून लाडूला छान चकाकी येते. मस्त गोल गरगरीत Besanache ladu तयार. कधी कधी एक दोन चमचे तूप जास्त झालं तर सुरुवातीला लाडू गोल दिसणार नाही, पण मग दहा पंधरा मिनिटांनंतर परत वळले तर छान गोल होतात. लहान मुलंही वळू शकतात, इतके मस्त झालेत.
मी वरून थोडेसे पिस्त्याचे काप लावते. ह्या साईजचे अठ्ठावीस ते तीस Besanache ladu तयार झाले. खूप जास्त प्रमाणात तूप न वापरता सुद्धा मस्त पेढ्यासारखे मऊसूत लाडू तयार होतात. वयस्कर मंडळीसुद्धा सहज खाऊ शकतात. दोन महिने छान टिकतात. फक्त बेसन वेळ देऊन मस्त तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजा. नक्की बनवून बघा. कसे झाले हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.